विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त धामणखेली या ठिकाणी कुलस्वामी खंडेरायाच्या पवित्र भूमीमध्ये बैलगाडा शर्यतीचं तीन दिवसाचं आयोजन केलेलं आहे. आजचा यात्रेचा पहिला दिवस आहे. सगळ्यात कमी सेकंदामध्ये आलेली बारी म्हणजे ह्या सगळ्या मंडळींची आहे. अतिशय मेहनतीने ही सगळी मंडळी बैलगाडा शर्यतीचं शर्यतीचं नियोजन करतायत. शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन केलेल्या शर्यतीमुळं चांगला प्रतिसाद मिळतोय. काय तुम्ही सांगाल चव्हाण साहेब, आज शेरकरांच्या या वाढदिवसानिमित्त बैलगाडीची शर्यत भरते. आपण जिथं उभे आहोत यांची बारी सगळ्यात कमी सेकंदामध्ये आलेली आहे. म्हणजे आजचा घाटाचा राजा ह्या बैलगाडा मालकांना मिळालेला आहे.
नमस्कार वाणी साहेब, आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये शिव विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त तीन दिवसाची यात्रा भरलेली आहे आणि आज यात्रेचा पहिला दिवस आहे. आणि या पहिल्या दिवशी आमचे मित्र आणि आमचे सर्वांचे आयडॉल, तरुणांचे उद्योजक महाराष्ट्र केसरी अक्षय शेठ सोलाट आणि अद्वित शेठ जगताप यांची बारी सर्वात आतून घाटाच्या राजाला अकरा सेकंद पस्तीस मिली पॉईंटमध्ये झालेली आहे. वाणी साहेब, सांगायचं म्हणजे आमचे मित्र अक्षय शेठ सोलाट यांच्या वडिलांपासून हा बैलगाड्याचा खेळ जोपासत आलेला आहे आणि इथंच नाही तर भरपूर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत प्रत्येक घाटामध्ये घाटाचा राजा मिळवणारा असा हा आमचा तरुणांचा आयडॉल आणि एक तरुण उद्योजक आहे. तरी मी आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आज पहिल्या दिवशी घाटाचा राजा म्हणून यांची बारी झाली. मी आमची बाळासाहेब बैलगाडा संघटना असेल, अजित भाऊ चव्हाण असेल, या सर्वांच्या वतीनं अक्षय शेठ सोलाट आणि अद्वित शेठ जगताप यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अक्षय सोलाट यांची बारी सगळ्यात कमी सेकंदामध्ये आली. तुम्ही सांगताय ते तरुणांचे आयडॉल आहेत आहेत पण दुसरे तरुणांचे आयडॉल सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाड्याची शर्यत होते. त्यांचा वाढदिवस बारा तारखेला आहे. काय सदिच्छा आणि शुभेच्छा द्याल?
सत्यशील दादांचं जर पाहिलं तर जुन्नर तालुक्यासाठी एकदम चांगल्या प्रकारचं तरुणांचं नेतृत्व आणि तालुक्यातली शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या प्रमाणाचं योगदान आहे. तर सत्यशील दादांचा वाढदिवस होत आहे. या वाढदिवसानिमित्त दादांना राजकारणामध्ये भावी वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो.
सत्यशील शेरकर विधानसभा लढणार?
सत्यशील दादा वेळ आली तर विधानसभा लढू शकतात आणि तरुणांचं नेतृत्व त्यांच्या सांगा, तरुणांचा एक शंभर टक्के एक तरुणांचं नेतृत्व म्हणून तरुण वर्गाची, आणि जर शरद पवार साहेबांनी त्यांना जर त्यांच्या डोक्यावर हात ठेवला तर नक्कीच इथले शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
मंडळी त्यांच्या पाठीशी उभे राहणार? काय तुम्ही काय सांगाल? आता ही सगळी मंडळी शेरकरांचं कौतुक करतायत, बैलगाडा कमी सेकंदामध्ये आला, सोलाटांचंही कौतुक करतात, काय तुम्ही सांगाल?
नाही, खरं आहे, अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये सत्यशील दादांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत असताना आमच्यासाठी आनंदाची गोष्ट, आमचे मित्र अक्षय शेठ सोलाट यांची बारी घाटाच्या राजासाठी झाली. आम्हाला सरपंच साहेबांनी सांगितलं, बाळासाहेब बैलगाडा संघटना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने अ, अक्षय शेठ सोलाट त्यांच्या बारीचं आम्ही अभिनंदन करतो.
शेरकरांचा वाढदिवस पुण्यात आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षय सोलाटे यांची पहिल्या दिवशी बारी सगळ्यात एक नंबरमध्ये लागलेली आहे. शेरकरांना वाढदिवसाच्या काय शुभेच्छा?
दादांना भावी वाटचालीसाठी जो काय ते निर्णय घेतील, भावी वाटचालीत आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल, जो निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आमदारकी.
काय निर्णय घ्यावा? सोपं काय, आमदारकी का सोपी, खासदारकी सोपी? सत्यशील शेरकर जर आमदारकीला फॉर्म भरला तर तुम्ही पक्षविरहित शेरकरांना मदत करणार?
हा हा करू ना.
काय तुम्ही काय सांगताय?
शंभर टक्के मदत करणार.
शेरकरांना मदत करणार? युवकांनो काय दबाव बिबाव नाही ना? काय तुम्ही काय सांगाल? सोलाटांची बारी आज सगळ्यात कमी सेकंदामध्ये लागलेली आहे. शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त हे आयोजन केलेलं आहे. सोलाटांबद्दल काय सांगाल आणि शेरकरांचा वाढदिवस पुढ्यात आहे, काय शुभेच्छा द्याल?
आज जी बारी झाली, आमचे अक्षय सोलाट आमचे मित्र आहेत, आम्ही सर्व एकत्रच एकत्रच असतो माळुंगे पडवळ. आज आम्हाला खूप आनंद होत आहे या ठिकाणी. आज आमच्या बारी घाटाचा राजा झाली आणि सत्यशील दादांना आम्ही आमच्या माळुंगे पडवळ तसेच हरिओम बैलगाडा संघटनेच्या तर्फे दादांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस सुद्धा लवकरच आमदार म्हणून त्यांनी विधानसभेत जुन्नर तालुक्याचं नेतृत्व करावं ही अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आता तुम्ही आंबेगाव तालुक्यातले आहे, जुन्नर तालुक्यात तुमचे अनेक मित्र आहे. जर शेरकरांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा संकल्प सोडला तर तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये येऊन शेरकरांचा प्रचार कराल?
नक्कीच करू ना.
सगळी मंडळी तुमचं कौतुक करतायत. तुमच्या आजच्या पहिल्या दिवशी बारी सगळ्यात कमी सेकंदामध्ये आली, घाटाचा राजा बहुमान तुम्हाला मिळालेला आहे. तालुक्यामध्ये एक नामांकित बारी म्हणून तुमच्या बारीकडे पाहिलं जातं, काय सांगाल?
आता हा सगळा आनंद हा मित्रपरिवारामुळं आहे. जे आता आम्ही आहेत, हे लांडगे असतील, हे जगताप साहेब असतील, आमच्या सगळ्यांमिळून आम्ही छंद जोपासतो. त्यातून हे फळ अं, आपल्या याच्या चरणी भेटलेलं आहे, खंडोबाच्या चरणी. तेव्हा आणि
आता बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये अनेक तरुण सहभागी होतात. बैलगाडा शर्यतीला परवानगी नव्हती, परवानगी मिळाली. कुठेतरी नियमांचं उल्लंघन होतंय का? आणि एवढे तरुण आकर्षित होत आहेत, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होतोय असं वाटत नाही का?
आता तरुणांनी सगळी घरची परिस्थिती पाहून हा छंद जोपासला पाहिजे. आता आम्ही सुद्धा सगळं घरी शेती असेल किंवा आमचा व्यापार असेल, हे सगळं करता करता आम्ही हा छंद जोपासतो. तरुणांनी सुद्धा आहे ना, जास्त याच्यात न जाता आपलं पहिलं करिअर घडवायचं, नंतर या छंदात या तुम्ही.
शेरकरांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्ही या यात्रेमध्ये सहभागी झालात, त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
दादांना वाढदिवसाच्या आमच्या सगळ्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचाल त्यांची आमदारकी म्हणूनच व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
सगळेजण सत्यशील शेरकरांचं गोडवे गातात. विघ्नहर कारखाना सत्यशील शेरकर यांनी शेठबाबांच्या नंतर अतिशय पारदर्शकपणे चालवलेला आहे. सध्याचं आपण राजकारण पाहतोय, सगळी पळवापळवी फुटाफुटी सुरू आहे. शरद पवारांच्या संपर्कामध्ये सत्यशील शेरकर एक चांगला हिरा सापडलेला आहे. पवार साहेबांनी जर मनावर घेतलं तर सत्यशील शेरकर ह्या तालुक्याचे आमदार नक्की होऊ शकतात. आणि एवढं सगळं तरुणांचं जाळं पाहिल्यावर शेरकरांना आमदार होण्यासाठी कुठली अडचण निर्माण होईल असं वाटत नाही. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, धामणखेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.